रामकृष्ण हरी. चला चला चला. श्री विठ्ठल. अशा प्रकारे आपली दिंडी सज्ज झालेली आहे नगर प्रदक्षिणाकरिता. आणि आमची कन्या बघा, वा. आणि सर्वजण तयारी झालेली आहे. जय हरी महाराज. चला सर्वजण सुपर तयारी. आता थोड्याच वेळात दिंडीला निघणार आहोत. आणि सकाळचा काकडा आणि आताची तयारी, जल्लोष काकडा झाला सकाळी, एक नंबर काकडा झाला. आणि आता आपली तयारी चालू आहे. चला आता थोड्याच वेळात दिंडी प्रदक्षिणा निघणार आहे. श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव. चला बाय पिल्लू, ए छोटे, वा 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 वा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. दया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
तुळसी हार गळा
तुळस हार गळा कासे पितांबर, विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी,
विठ्ठल टाळ विठ्ठल
विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी,
विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल तोंडी उच्चारा,
विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल तोंडी उच्चारा. हा ठीक आहे, चला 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 चला. दिंडी प्रदक्षिणेसाठी निघालेली आहे. चला मंडळी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव, रामकृष्ण हरी. चला श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव. चला मंडळी, चला चला मंडळी, चला.
चला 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 चला, श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव, चला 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 पुढं चला. ताई नमस्कार. चला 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 पुढं चला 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 चला. जय हरी. चला चला पुढं चला चला चला. वा वा. ए ए ए श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. चला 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 मंडळी, चला मंडळी. श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. चला दिंडी गेली पुढं. रोहीबाई चला, जानूबाई चला पुढं. हो मनीषाबाई, ऋतुजाबाई, झालं का नाही? झालं का मनीषाबाई? बघू. हा झालं झालं झालं. चला चला.
हो, दिंडी प्रदक्षिणा करता आलेले आमचे सोमनाथ भाऊ. जय हरी हरी जय हरी. कोण? हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. बोला आता काहीतरी. जय श्रीराम. हाय.
हा हा अरे राधा गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा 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 कृष्ण. उघडी येऊ द्या. वा हा साती रुईला आहे नजर लाव. साती रुईला, साती रुई इथं दादा, हे बाजू रुईला लागते साती रुईला. हा ए पाठी पाठी हा फुगडी घे. ए शिस्तीत बोला ना, कोण आहे? बोला व्यवस्थित. हा हो थांबा थांबा, होऊन द्या होऊन द्या.
हा घे का फुगडी घे, ती जाम नाचवत याला. श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव. वा वा माग. वैष्णवी.
हा बाबा दुवा. हा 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 हा. त्रिवेणीच्या गंगा त्रिभुरे आणि गाव गंगा त्रिवेणीच्या धन्य भागीरथी मणिकर्णिका वोघा, धन्य भागीरथी मणिकर्णिका वोघा, धन्य भागीरथी मणिकर्णिका वोघा, धन्य भागीरथी मणिकर्णिका वोघा. धन्य भाग्याचे संत झाला पाय कांत ज्ञानोबाचा, झाला पाय कांत ज्ञानोबाचा, झाला पाय कांत ज्ञानोबा, झाला पाय कांत ज्ञानोबाचा. रामा बोले धन्य भाग्याचे संत, रामा बोले धन्य भाग्याचे संत, झाला पाय कांत ज्ञानोबाचा, झाला पाय कांत ज्ञानोबाचा. रामा धन्य भाग्याचे संत, रामा मने धन्य भाग्याचे संत, हा झाला पाय कांत ज्ञानोबाचा, ज्ञानोबाचा, झाला पाय कांत ज्ञानोबाचा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
Hello hello.
Leelabai Janardan Sathe, Leelabai Janardan Sathe, वय पन्नास वर्ष, राहणार मुरबाड, जिल्हा ठाणे. या महिला आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आलेले आहेत. तरी त्यांचा मुलगा.
श्री ज्ञानदेव, आमची कन्या थकलेली आहे, दमलीस? हा
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
हा, पकवाजवाले फिरा. हा, खांद्यावर ठेव, खांद्यावर, खांद्यावर.
हात खांद्यावरी राधेकेशा, हात खांद्यावरी राधेकेशा.
मागा सर. हो मारिला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारिला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती जासी, बैसोनियावरी चालविली भिंती, बैसोनियावरी चालविली भिंती, चांग देवा प्रती दिली भेटी.
इंद्रायणी घाटावरती भाविकांची गर्दी झालेली आहे.
चला मंडळी, अशा प्रकारे आपली आता प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. आणि हे बघा, ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. पुंडलिकाच्या भेटी
जय देव जय देव.
श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. मंडळी, दिंडी झाली, खाऊन झालं, पण इथं फोटो तर एवढा बाजार चालू आहे ना, एवढा बाजार, बाप रे. बच्चे, आतापर्यंत किती फोटो शूट केलेस तुम्ही?
काहीतरी ऐंशी.
ऐंशी. बाप रे बाप, काय फोटो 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 फोटो, वैताग आणला बच्चीला. नो, इथं बारका पोरगा खेळतोय बारक्या पोरीशी. काहीतरी गुह्य ज्ञान चालू आहे. काढा बाबा, काढा फोटो काढा. हे बघा.